नमस्कार, आज आपण बिलोली शहरामधील सावळी रोड परिसरामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी येण्याचं कारण आहे की आज नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांचा महाविकास आघाडीच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आनंद गार्डन मंगल कार्यालयामध्ये या सत्कार सोहळा अवघ्या काही तासामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. मात्र या सत्कार सोहळ्यासाठी जो होर्डिंग या ठिकाणी शहरामध्ये लावण्यात आलेले आहेत, या होर्डिंगवर या ठिकाणचे स्थानिकचे आमदार जे काँग्रेसचे आमदार आहेत जितेश अंतापूरकर यांचा फोटो या होर्डिंग आणि बॅनरवरून डावलण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी शहरात लावलेल्या सर्व बॅनर आणि या ठिकाणी उभारलेल्या काय कमानी आहेत त्या सर्व जर आपण बघितला तर या ठिकाणी या बॅनरवर आमदार अंतापूरकर यांचा फोटो दिसत नाही. त्यामुळे आमदार अंतापूरकर यांचे काही कट्टर समर्थक जे बिलोली शहर आणि तालुक्यातले कार्यकर्ते आहेत अंतापूरकर गटातले, त्यांनी या ठिकाणी नाराजी व्यक्त करत आहेत. या ठिकाणी आमदारांचा फोटो सदरच्या बॅनरवरून डावलण्यात आले असल्यामुळे या ठिकाणी काही कार्यकर्ते नाराज असले दिसून येत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत जे अंतापूरकर यांचा फोटो कट झाल्याबद्दल या ठिकाणी नाराजी व्यक्त करत आहेत. काय सांगाल, या ठिकाणी आपण जर शहरातील जर होर्डिंग पाहिलात तर अनेक बॅनरवरून, सर्वच बॅनरवरून जवळपास अंतापूरकर यांचा फोटो लावलेला दिसत नाही, तर काय सांगाल, काय वाटतं?
जनतेतून निवडून दिलेले जितेश भाऊ रावसाहेब हे अंतापूरकर हे 40,000च्या मताधिक्याने जनतेतून ह्यांचं विजय झालेला आहे. ह्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जितेश भाऊ अंतापूरकर ह्यांची फोटो चालत होती. मग एकंदरीत आज लोकसभा निवडणूक संपल्याच्या नंतर नायगावचे स्थानिकचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब हे खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. तरी त्यांनी त्यावेळेस भाऊचा फोटो हे वापरण्यात आलेला होता याच्यावरती बॅनरवरती, बॅनरबाजीवरती. परत आता निवडणूक संपल्याच्या नंतर एकमेव कारण डावलण्याचा प्रयत्न एकंदरीत चालू आहे. स्थानिक आमदार हे बिलोली मतदारसंघामधून, देगलूर मतदारसंघामधून त्यांनी भरघोस मतांनी निवडून गेलेले आहेत. त्यांनी काय असे पाठीमागच्या दारामागून निवडून गेलेले आमदार नाहीत, काय नाहीत, थेट जनतेमधून त्यांचा विजय झालेला आहे. तरी ह्या बॅनरवरती फोटो वगैरे काढण्याचा हे प्रयत्न स्थानिकचे इथले राजकीय नेते, स्थानिकचे म्हणण्यापेक्षा मला एकंदरीत म्हणावं असं वाटतंय की जेणेकरून आमदार अंतापूरकर साहेबांची त्यांना लाखो रुपयांची हे निधी चालत होती त्यांना, मग एकंदरीमध्ये आजच्या घडीला त्यांनी चालना चाललेत हे म्हणजे कुठंतरी आम्हाला ह्या गोष्टीचं कुठंतरी दुःख वाटत आहे, म्हणून त्यांचा आम्ही ह्या कार्यक्रमावरती आम्ही बहिष्कार टाकत आहे.
आपल्याला काय वाटते की या ठिकाणी आमदार अंतापूरकर साहेबांना या कार्यक्रमाचं निमंत्रण तर दिलंच नसेल, मात्र या ठिकाणी काही लोकांनी जे साहेबाकडून निधी आणून घेतले आहेत आणि त्यांनी स्वतः वसंतराव चव्हाण यांच्या स्वागताची जय्यत तयारी करत आहेत आणि त्यांना साहेबांचा फोटो वगळताना त्यांना काही वाटलं नसेल, असं काय काय वाटतं?
एकंदरीत मला वाटतंय आता साहेबांचं काम म्हणजे त्यांनी भरघोस निधीचा वापर त्यांनी करून घेतलेला आहे मतदारसंघामधून. मग एकंदरीत आज त्यांचा कार्यकाळ संपत येत आहे, त्याच्यावरून आता म्हणजे जिकडे पोळी भाजण्याचा प्रयत्न आहे त्यांचा, म्हणजे ज्या ठिकाणी त्यांना म्हणजे जसं काय खाण्यासाठी एकमेव त्यांचं हे चालू आहे त्या पद्धतीनं त्यांचं राजकारण चालू आहे.
म्हणजे हे मागासवर्गीय आमदार आहेत म्हणून हे अशी त्यांच्याकडून वागणूक मिळत आहे असं वाटतं?
हो, 100% मागासवर्गीय SC प्रवर्गातून हे निवडून गेलेले आमदार आहेत स्थानिकचे, त्याच्यामुळे एकंदरीत हे घराणेशाही, पाटीलकीशाही हे ह्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न आहे, पण ह्या बिलोली देगलूर मतदारसंघामध्ये हे पाटीलशाही घराणेशाही हे चालणार नाही.
नक्कीच आपण जर या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेस काही काँग्रेसच्या आमदारांनी मतदान फोडलं आणि काही विरोधी सत्ताधाऱ्यांच्या पक्षाला मतदान केलं अशी चर्चा होती. मात्र पक्षाकडून अजून कुठलीच कारवाई झालेली नसताना त्या ठिकाणी स्थानिक नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी मात्र जितेश अंतापूरकर यांचा फोटो त्या बॅनरवरून उडवल्यामुळे आमदार अंतापूरकर यांच्या गटातील कार्यकर्ते या कार्यक्रमावर बहिष्कार टाकल्याचं असे दिसून येत आहे. यादव लोकडे, बिलोली, नांदेड.